कुदळी मळ्यातला नाला पूर्ण भरलेला आहे आणि शेतकऱ्याला पुढं दोन ते तीन महिने फायदा होणार आहे. खोलीकरण रुंदीकरण रोहित दादांनी केलेलं आहे. तरी खाली दहा ते वीस विहिरी इथं ह्या लोकांना फायदा शंभर टक्केच होणार आहे. त्यामुळं अतिशय उपकार झालेले दादांचे. आम्हाला मशीन देऊन त्यांनी स्वतः डिझेल टाकून पदरनं असे दोन नाले उकरून दिलेले आहेत आम्हाला गावाला आणि रस्त्याचे बी कामं केलेत बरेचसे.
आणि त्याच्यापासून फायदा असा इतका आहे की आमच्या नाल्यामध्ये पाणी पहिलं पूर्वी एक दीड महिना आम्हाला शेतीसाठी कमी पडत होतं, तर आता ती अपुरं पडणारच नाही, कमी पडणारच नाही. एक दोन तीन महिने त्याचा आम्हाला जास्त फायदा होणार आहे. त्यामुळं ती दादांनी जे आमचं काम केलं त्याबद्दल त्यांचं भरपूर धन्यवाद.
या दादांमुळं त्यांनी बुवा डिझेलचं ब त्यांच्या मशीन पदर लावून फक्त बुवा आम्ही काय केलं किंवा आमचे ट्रॅक्टर लावले आणि मटेरियल बाजूला काढला आणि हे जे पाणी, या पाण्यापासून आम्हाला चांगला फायदा होणार आहे. जे काय पूर्वी पाणी साचायचं त्याच्यापेक्षा दोन महिने जास्त पाणी आपल्याला अ, इथं टिकणार आहे. पाऊस टायमिंग झाला आहे, ते निसर्गाने एवढ्या वर्षातून जो मला कळतं असं वीस वर्षातून हा पाऊस टायमिंग झाला आहे आणि त्या पावसामुळं हे जे पाणी दिसतंय एकदम असं फुल नाला भरला, सांडव्यातून पाणी निघलेलं आहे आणि या पाण्यामुळं आमचा चांगला फायदा होणार आहे.